माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि त्यांची पत्नी दुर्गा तांबे यांनी मतदानाचा हक्क बजावला. संगमनेर नगरपालिकेमध्ये तांबे थोरात विरुद्ध खताळ विखे अशी लढत होत आहे. काँग्रेसकडून सत्यजित तांबेंच्या पत्नी मैथिली तांबे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, तर शिवसेनेकडून आमदार अमोल खताळ यांच्या भावजय सुवर्णा खताळ या रिंगणामध्ये उतरल्या आहेत. दरम्यान संगमनेरमध्ये विकास कामं केली गेली असून विजय आमचाच होईल असा विश्वास मैथिली तांबेंनी व्यक्त केला. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठी चुरशीची लढत बघायला मिळते. इथे आमदाराच्या पत्नी विरोधात आमदाराची भाऊजाई असा सामना रंगलेला आहे आणि त्यामुळं सगळ्यांचं लक्ष या नगरपालिकेकडे लागलेलं आहे. मैथिलीताई तांबे सत्यजित तांबे यांच्या पत्नी आहेत, ते नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहे. खरं तर अनेक वर्षांपासून थोरात साहेबांची, तांबेंची सत्ता या नगरपालिकेवरती राहिलेली आहे. पुन्हा एकदा आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवताय, काय विश्वास आहे?
आम्हाला आमच्या कामावर विश्वास आहे. इतके वर्ष, 30-40 वर्ष काम खूप चांगल्या पद्धतीने नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली खूप छान काम झालेलं आहे आणि इथून पुढं आम्ही संगमनेर 2.0 प्रमाणे आमचं काम अजून चांगल्या पद्धतीने करू. आम्ही काम केलंय, आता कमाल करून दाखवणार आहे आम्ही.
अच्छा, कमाल करणार आहे. मात्र विरोधक तर आरोप करतायत की काही केलं नाही, सत्ता आमच्याकडे द्या, आम्ही विकास करून दाखवतो.
विरोधकांना करू द्या ना आरोप, काही आरोप काय ते आरोप करू द्या, आम्ही फक्त आमच्या कामाच्या थ्रू बोलणार आहोत.
नक्कीच आपण बघितलं तर आम्ही काम केलंय, आता कमाल करून दाखवणार असा विश्वास मैथिलीताई तांबे यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे चुरशीची लढत या ठिकाणी बघायला मिळते. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या संगमनेर सेवा समितीला महायुतीने या ठिकाणी जे आव्हान आहे ते दिलेलं आहे. शिवसेनेचे आमदार अमोल खताळ आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी ताकदपणाला लावलेली आहे. त्यामुळे आता इथे शिवसेनेचं धनुष्य चालणार की संगमनेर सेवा समितीचा सिंह हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Sangamner, Ahilyanagar.